वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वंदे महाराष्ट्र TV न्यूजमध्ये आपले स्वागत. मी अकबर पटेल. आता आम्ही उभे आहोत मिल्लत हायस्कूलच्या समोर. हे जळगाव शहरातून धुळे नागपूर हायवे आहे, त्या हायवेच्या बाजूला आम्ही आहोत. आणि माझ्या पाठीमागं बघू शकता कचऱ्याचं साम्राज्य, जे महानगरपालिका उचलत नाही आहे आणि जे कोणी इथं कचरा टाकत असेल त्यांना मनाई पण करत नाही आहे. जर कोणी कचरा टाकत असेल त्याला मनाई आदेश लागू करायला पाहिजे आणि कचरा टाकत असताना आढळल्यास त्याच्यावर दंडात्मक कारवाई करायला पाहिजे, जेणेकरून महामार्गाच्या लगत घाण होणार नाही, कारण की हा मुख्य मार्ग आहे आणि इथून राज्यातले परराज्यातले प्रत्येक लोक ये जा करत असतात. तरी महानगरपालिकेचा या कचऱ्याच्या साम्राज्याकडे अगदी दुर्लक्ष होताना दिसत आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्याने इथं खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते. समोर बघू शकता पाण्याचा डबका सुद्धा साचलेला आहे आणि त्याच्यात शेवाळ असं आलेलं आहे दुर्गंधीयुक्त. तरी इथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा खूप त्रास होतो. याची दखल महानगरपालिकेने घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे थोडंसं पुढे आल्यानंतर रिलायन्स पेट्रोल पंप आहे, तर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर बघू शकता आपण, इथंही तीच कंडिशन आहे, तीच पोझिशन आहे की अगदी थांबण्यायोग्य अशी जागा राहिलेली नाही आहे, एवढी इथं दुर्गंधी येते. तरी पण महानगरपालिकेतील ढिम्म प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळत आहे. आम्ही या संदर्भात काही दिवसापूर्वी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलं होतं आणि इथून पूर्ण ही जेवढं घाण आहे, म्हणजे रोडाच्या दुतर्फा जे आकाशवाणी चौकापासून तर अजंठा चौकापर्यंत, म्हणजे नाल्यापर्यंत, बॉम्बे बेकरीच्या पुढील नाल्यापर्यंत दोघं बाजूला कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. तरीही आयुक्त साहेबांनी याची दखल घेतलेली नाही आहे. कदाचित आमचं पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नसावं किंवा तेथील अति हुशार कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे पत्र पोहोचवलं नसेल किंवा पोहोचवलं जरी असेल तर आयुक्त साहेबांना ते वाचायला वेळ नसेल किंवा त्यांना वाचताही आला नसेल, अशी मला शक्यता आहे. कारण की मी हा पत्र स्वतः माझ्या नावाने त्यांना दिलेलं होतं, अकबर पटेल म्हणून.
तुम्ही बघू शकता, आम्ही पत्रही त्यांना दिलेलं आहे का इथून एवढं सगळं घाण हटवण्यात यावी. आकाशवाणी चौक ते बॉम्बे बेकरीच्या पुढील नाल्यापर्यंत रोडाच्या दोघं बाजूला असेच कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.